पशुवैद्यकीय दवाखाना आरग व ग्रामपंचायत आरग तसेच हनुमान दूध संस्था माळवाडी आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे जनावरांचे सर्व रोग निदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये जनावरांसाठी मोफत औषध तसेच मोफत चारा बियाणे वाटप करण्यात आले. सदर शिबिरासाठी ग्रामपंचायत सदस्य सौ शिवनेरी राजू पवार, ग्रामपंचायत सदस्य श्री सर्जेराव शंकर खटावे तसेच पशुपालक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिराला हुक्केरी मळा, नाईक मळा, पवार मळा, जाधव मळा, माळी वस्ती, मोहिते मळा, गायकवाड वस्ती तसेच खोराडी व परिसरातील पशुपालक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन श्री मधुकर पवार, राजू पवार, विशाल पवार, सचिन हुक्किरे, शंकर हुक्किरे, कुलदीप माळी, राजू नाईक तसेच इतर पशुपालक शेतकरी यांनी संयोजन केले होते. सदर कार्यक्रमामध्ये आरगेतील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर KD Shaikh यांनी पशुपालक शेतकरी यांना जनावरांचे आजार, त्यासाठी योग्य औषध उपचार, वंध्यत्व निवारण या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी रूट्स कंपनी प्रतिनिधी तोफिक मुल्ला तसेच कायझन कंपनी प्रतिनिधी तोहिद शेख व सूर्यवंशी साहेब उपस्थित होते. सदर कार्यक्रमास बेडग येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नेताजी सगर तसेच डॉक्टर सतीश गावडे, अभिजित नरोटे, सोहेल पटेल उपस्थित होते.
ग्रामपंचायत आरग व पशुवैद्यकीय दवाखाना आरग तसेच हनुमान दूध संस्था माळवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने माळवाडी जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये वंध्यत्व निवारण शिबिर व लहान पाडी व रेडी यांचे संगोपन कसे करावे व त्याविषयीचे औषध मोफत वाटप करण्यात या ठिकाणी आलेले आहे. तसेच चारा पिकासाठी बियाण्याचे वाटप सुद्धा मोफत करण्यात आलेले आहे. मोठ्या जनावरांचे निगा व त्यासाठी जंत निर्मूलन व त्याची वापरण्याची पद्धत व त्याचप्रमाणे गुच्चूट निर्मूलनाचा कार्यक्रम हा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. महत्वाचा उद्देश असा आहे की दर 3 महिन्याला हा असा कार्यक्रम घेऊन पशुपालकांमध्ये जनजागृती करून कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊन पशुपालकाचे शेतकऱ्याचे राहणीमान उंचावण्यासाठी व त्यांची आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी व त्यांची स्थिती उंचवण्यासाठी हा कार्यक्रम पशुसंवर्धन विभागामार्फत प्रति 3 महिना प्रत्येक वार्डामध्ये हा राबवण्याचा आमचा मानस आहे आणि तो आज आपण या वार्डामध्ये घेत आहोत. मागील वार्डामध्ये सुद्धा घेतलेला आहे. उर्वरित ठिकाणी सुद्धा आपण हा घेण्याचा मानस करत आहोत. लसीकरणाच्या संदर्भामध्ये या माळवाडी परिसराचं खूप मोठं सहकार्य असते आम्हाला की ते वेळोवेळी तात्काळ आम्ही आल्याबरोबर कुठलीही शंका कुशंका न करता तात्काळ आम्हाला सहकार्य करतात. आणि या माळवाडी प्रभागाचे लोकप्रतिनिधी आमच्या भगिनी सो शिवनेरी राजू पवार मॅडम आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय सर्जेराव खटावे आणि त्याचप्रमाणे माजी डेप्युटी सदस्य सचिन पाटील यांचं खूप मोठं सहकार्य आणि मार्गदर्शन आम्हाला वारंवार मिळतं. या भागामधील पशुपालक शेतकरी हा अत्यंत जागृत आहे. आमचे मधुकर पवारांना असतील, राजीव पवार असतील, विजय पवार असतील, दूध अनुदानाच्या बाबतीमध्ये सुद्धा यांचं खूप मोठं सहकार्य मिळालेलं आहे. आणि त्यासाठी या डेअरी मार्फत सर्वात जास्त अनुदान वाटपाचा कार्यक्रम हा आरग परिसरामध्ये झालेला आहे की स्वतः विजय पवार यांनी सुद्धा कष्ट घेऊन आणि आमच्या ऑफिसला येऊन त्यांनी रात्री 1-1, 2-2 वाजेपर्यंत बसून ऑनलाईनची प्रक्रिया पूर्ण करून घेतलेली आहे. त्यासाठी त्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. आणि उर्वरित राहिलेलं अनुदान सुद्धा त्यांच्या ज्या काही त्रुटी आहेत, मोबाईल नंबर, आधार नंबर किंवा बँक खातं, दूध बिल याच्या दुरुस्त्या करून आम्ही तात्काळ ते सुद्धा त्यांना देण्याची कार्यवाही करत आहोत असं मी आश्वासन देतो. आणि नेहमीच आमचं सहकार्य त्यांना या प्रकारे राहील. शासनाच्या सर्व योजना आपल्या घरापर्यंत, दारापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रति 3 महिना हा कार्यक्रम या माळवाडी शाळेच्या परिसरामध्ये घेतला जाईल असं मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.